नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत रायगड किल्ल्याविषयीची माहिती, तेही अगदी सोप्या भाषेमध्ये. रायगड हा भव्य किल्ला चंद्रराव मोरे यांनी बांधला. त्यावेळी त्याला रायरी म्हणून ओळखले जात असे. सोळाशे छप्पन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी तो आपल्या ताब्यात घेतला. त्याचे नूतनीकरण करून त्याला रायगड असे नाव देण्यात आले. याच रायगडाला मराठ्यांच्या स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखले जाई. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील महाड या गावामध्ये सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेला असून तो समुद्रसपाटीपासून सत्तावीसशे फूट उंचीवर आहे. शिवराज्याभिषेक हा रायगडाने पाहिलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग होय. महाराजांच्या निधनानंतर पुढे साधारण सहा वर्षे सहा वर्षे तो स्वराज्याची राजधानी म्हणून अभिमानाने उभा होता. महाराजानंतर महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक देखील रायगडाने अनुभवला. रायगडाला तब्बल बारा नावे होती.
रायगड किल्ला हा मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक आहे, जो स्वतंत्र मराठी राज्याची किंवा हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी आहे.